विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत महाराष्ट्राचा भूगोल. महाराष्ट्र हे भारतामधील एक महत्त्वाचं राज्य, घटक राज्य असं म्हणूयात, तर घटक राज्य म्हणून ओळखलं जातं. एकूण असणाऱ्या 28 घटक राज्यांपैकी एक महत्त्वपूर्ण घटक राज्य म्हणून महाराष्ट्राकडं बघितलं जातं. भारताच्या मध्यवर्ती भागात महाराष्ट्र राज्य असून उत्तर भारत आणि दक्षिण भारताला एकत्रित आणणारी एक विशाल भूमी म्हणून महाराष्ट्र राज्याला पाहिलं गेलेलं आहे. या महाराष्ट्र राज्याची निर्मिती ही 1 मे 1960 रोजी झाली. निर्मितीच्या वेळी महाराष्ट्रामध्ये एकूण 26 जिल्हे आणि 4 प्रशासकीय विभाग होते. त्यामध्ये कोकण, पुणे, औरंगाबाद आणि नागपूर हे जिल्हे हे प्रशासकीय विभाग 1960 रोजी महाराष्ट्रामध्ये होते. सध्या जर आपण पाहिलं तर सध्या महाराष्ट्रामध्ये एकूण 36 जिल्हे आहेत. आणि सध्या असणारा जो महाराष्ट्राचा नकाशा आहे तो साधारणतः या पद्धतीनं आहे. या नकाशामध्ये तुम्ही पाहू शकता, महाराष्ट्र राज्याचा हा राजकीय नकाशा आहे की ज्यामध्ये सगळे जिल्हे दिसत आहेत तुम्हाला आणि जिथं डॉट्स दिसतोय तो त्या त्या जिल्ह्यांचे मुख्यालय आहे. या पद्धतीनं हा महाराष्ट्राचा सध्याचा राजकीय नकाशा हा आहे. या नकाशामध्ये बघा, एकूण 36 जिल्हे हे या नकाशामध्ये तुम्हाला दिसत आहेत. तर अगदी अलीकडं ऑगस्ट 2014मध्ये ठाणे जिल्ह्याचं विभाजन होऊन पालघर जिल्हा जो आहे हा अगदी अलीकडे निर्माण झालेला जिल्हा आहे आणि त्या जिल्ह्याला धरून एकूण 36 जिल्हे हे महाराष्ट्रामध्ये आहेत. पण मगाशी मी म्हटलं की 1 मे 1960 रोजी 26 जिल्हे होते आणि सध्या 36 आहेत. तर हे जे आहेत हे नंतर हळूहळू जिल्ह्यांची काय झालेलं आहे की एका जिल्ह्याचे नंतर विभाग पडून नंतर जिल्हे हे वाढलेले आपल्याला दिसून येतात. यामध्ये बघा, सिंधुदुर्ग जिल्हा नंतर निर्माण झालेला आहे, लातूर, जालना, गडचिरोली आणि मुंबई उपनगर हे 5 जिल्हे हे नंतर निर्माण झाले. त्यानंतर नंदुरबार आणि वाशिम हे 2 जिल्हेसुद्धा नंतरच 1998 रोजी निर्माण झाले. त्यानंतर 1999ला परभणी जो जिल्हा आहे त्याचं विभाजन होऊन हिंगोली आणि भंडारा जिल्ह्याचं विभाजन होऊन गोंदिया म्हणजे हिंगोली आणि गोंदिया जिल्ह्यांची निर्मिती झाली आणि त्यानंतर ऑगस्ट 2014मध्ये ठाणे जिल्ह्याचं विभाजन होऊन पालघर हा नवीन जिल्हा निर्माण झाला. अशा पद्धतीनं 10 जे जिल्हे आहेत हे 10 जिल्हे नंतर ॲडिशनल निर्मितीनंतर ॲड झालेले हे जिल्हे आपण या ठिकाणी पाहू शकतो. आता बघा की सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला पाहायचं आहे ते म्हणजे महाराष्ट्राचा अक्षवृत्तीय आणि रेखावृत्तीय विस्तार. अक्षवृत्तीय आणि रेखावृत्तीय विस्तार म्हणजे काय असतं, तर अक्षांश आणि रेखांशानुसार महाराष्ट्र हे नेमकं कोणत्या स्थानावरती आहे ते स्थान सांगणं म्हणजे अक्षवृत्त आणि रेखावृत्त सांगणं. अक्षवृत्त ह्या पृथ्वीगोलावरच्या आडव्या आणि सरळ रेषा आहेत, परंतु रेखावृत्त ह्या पृथ्वीगोलावरच्या उभ्या म्हणजे उत्तर दक्षिण असणाऱ्या उभ्या पण वक्राकार असणाऱ्या रेषा आहेत. बघा, अक्षवृत्त हे सरळ आहे पूर्व पश्चिम, पण रेखावृत्त हे ज्यावेळी उत्तर दक्षिण आहे त्यावेळी ते उत्तर ध्रुवातून निघतात आणि दक्षिण ध्रुवामध्ये येऊन पोहोचतात. अशा पद्धतीनं सगळी रेखावृत्त ही आहेत. तर त्या अक्षवृत्तीय आणि रेखावृत्तीय स्थानानुसार महाराष्ट्र कुठं आहे हे आपल्याला पाहायचं आहे. मी मगाशीच तुम्हाला म्हटलं की भारत हा उत्तर पूर्व गोलार्धामध्ये येतो, म्हणजे साहजिक आपला महाराष्ट्रसुद्धा कुठं असेल, उत्तर आणि पूर्व गोलार्धामध्येच असेल, बरोबर. तर बघा, महाराष्ट्राचा असणारा जो अक्षवृत्तीय आणि रेखावृत्तीय विस्तार आहे त्यामध्ये बघा इकडं की 15 अंश 48 मिनिटे उत्तर ते 22 अंश 6 मिनिटे उत्तर अक्षवृत्त, अशा पद्धतीनं आपण ते वाचायचं आहे. तर हा जो आहे हा अक्षवृत्तीय विस्तार आहे, 15 अंश 48 मिनिटे उत्तर अक्षवृत्त ते 22 अंश 6 मिनिटे उत्तर अक्षवृत्त, हा झाला अक्षवृत्तीय विस्तार. त्यानंतर बघा इकडं की इकडं बघा रत्नागिरी लिहिलेलं आहे, इथं आहे बघा 72 अंश 36 मिनिटे पूर्व रेखावृत्त ते या ठिकाणी 80 अंश 54 मिनिटे पूर्व रेखावृत्त, अशा पद्धतीनं हा एक महाराष्ट्राचा रेखावृत्तीय विस्तार आहे की 72 अंश 36 मिनिटे पूर्व रेखावृत्त ते 80 अंश 54 मिनिटे पूर्व रेखावृत्त. हा झाला अक्षवृत्तीय आणि रेखावृत्तीय विस्तार. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला अक्षवृत्तीय आणि रेखावृत्तीय विस्तार हा समजला असेल असं मी गृहीत धरते. जर तुम्हाला काही शंका असेल तर मला त्या शंका कमेंट करून तुम्ही विचारू शकता, मी त्या शंकांचं निरसन करेन. Okay, thank you.